ते क्षेत्र.
उलटं मला ते जास्त सोपं वाटलं मराठीपेक्षा.
हां?
मी मराठीत तुला सांगू आत्तापर्यंत मोजून माझ्या बोटांवर मोजून दहा सिनेमे देखील नाही केलेत.
हो, तेच मला विचारायचंय. हां, ते पण आहेत म्हणजे जोडून. <chuckles> का म्हणजे?
ते नाही मला माहिती. मी प्रत्येक अरे पण बॉलिवूडमध्ये किती ॲक्टर्स होते?
की बॉलिवूडमध्ये गेल्यामुळे लोकांना वाटलं आता या येणार नाहीत.
माझ्याबरोबर रीमा नव्हती का?
हो.
मी आणि रीमा अल्मोस्ट सेम अ, ह्याच्या म- रीमा कितीतरी केवढे मोहन जोशींनी नाही का केला पहिला तो भूकंप पिक्चर.
हां. हो. हो, हो, हो.
मग? माझ्यावरच तो ठप्पा का लागला हे मला माहिती नाही अजून. ते तू कुठच्यातरी प्रोड्युसरला विचार नेक्स्ट टाईम.
<laughs> नाही, तेच मला आता तिथेच तेच म्हणायचंय, की तो अनुभव हिंदीतला कसा होता म्हणजे तुमच्यासाठी?
<laughs> हं. नाही खूपच चांग- खूपच चांगला अनुभव होता. खूप.
हिंदीतलं कल्चर आणि ते.
नाही, नाही. आपल्या डोक्यात जे समज आहेत ना तसे नाहीयेत. तसं ते चुकीचं आहे. उलटं मी खूप कम्फर्टेबल असते तिकडे. खूप चा- चांगली काळजी पण घेतली जाते आपली.
हो?
हो.
अच्छा. पण आणखीन एक म्हणजे आमचा असा एक जेव्हा तुमच्या कारकिर्दीकडे आम्ही पाहतो तेव्हा तुम्हाला ग्लॅमरस मॉम म्हणून टाइपकास्ट केलं असं वाटतं का?
हं.
काही वेगळं करण्याची इच्छा होती?
मला टाइपकास्ट केल्यासारखं मला वाटतच नेहमी.
हं.
कारण कुठेतरी असं अ एक अ, क्लास असा असेल तरच तर मग मला ते घेतलं जातं वगैरे असं.
हं.
अ, अं, खरं तर प्रत्येक ॲक्टरला ना सगळ्या टाइपचे रोल्स करायला आवडतात.
हं.
तसं मी एक सिनेमा केला होता हँगमॅन म्हणून, पण तो आला नाही बाहेर. श्रेयस तळपदे माझा मुलगा झाला होता त्याच्यात.
अच्छा. हं.
आणि ओम पुरी नवरा होता.
हां.
He was the hangman.
हो.
आणि तेव्हा ते एवढं एवढं नेसतात ना नऊवारी साडी एवढी गुडघ्यापर्यंत ती आणि अशी चिरी वगैरे लावून अगदी साधा सिंपल नो मेकअप टाइप असा एक आंब- अ, आंबाडा बांधलेला वगैरे तसा रोल तर खूप छान होता तो.
हां, हां. गुडघ्यापर्यंत. हां.
पण समहाऊ तो पिक्चर अ, आलाच नाही बाहेर. तर मला खूप एन्जॉय केला होता मी तो करताना.
हं. हं, हं.
अ, असे माझ्याकडे नाहीच म्हणजे मला अ, हां, कारण तो
ती खंत अ, वाटते अजूनही. कदाचित आत्ता पण येऊ शकतात तसे सिनेमे.
माहिती नाही आता. माझा केस-बीस सगळे माहिती नाही आता मला. <laughs>
<laughs> पण ती खंत आहे की अशा पद्धतीने आपल्याला
हां, काहीतरी वेगळे रोल्स यायला पाहिजेत ना आपल्याकडे.
बरोबर.
साधे असे किंवा
नॉन ग्लॅमरस.
हां. हं. तसं अगदीच म्हणायचं झालं तर मी त्या काजोलबरोबर एक सिनेमा केला होता. अनिल कपूर आणि काजोल. हमारा दिल आपके पास अ, हम आपके दिल में रहते है, वन ऑफ the two.
हमारा दिल आपके पास है. हो, हो, हो. हम आपके दिल में रहते हैं. अ, अनिल कपूर आणि काजोल ज्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज.
हां, तो त्याच्यामध्ये काजोल ते कॉन्ट्रॅक्ट मॅ- हां, करेक्ट. त्याच्यात मी थोडी आम्ही थोडीशी गरीब दाखवलं होतो तेव्हा.
<chuckles> हां.
सफेद तेव्हा पॅच-बिच लावायचो लावायची ते भांडी घासा आणि हे घासा आणि ते अ, कपडे धुवा वगैरे मी ते केलेत तसे सीन.
हां, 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 हां. <chuckles>
तर आमच्या घरची लोकं एवढी वैतागली माझ्यावर. म्हणजे शोभतं का हे तुझ्या चेहऱ्याला तरी शोभतं का तू भांडी घासते आणि कपडे झालं.
<laughs> कारण ते पडद्यावर तशी सवयच नाही लोकांना पाहायची.
<laughs> पाहायची.
कदाचित घरात आपण आपल्या घरात कधी गरज लागली तर करत असू या गोष्टी. पण पडद्यावर लोकांना कधी दाखवलंय.
हां, एक्झॅक्टली. सो.